Hello friends, me Vaishali market and मचमोरमध्ये आपणा सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, सर्वप्रथम द्वारकादास शामकुमार मतदार जनजागृती मोहिमेला तुम्ही दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल द्वारकादास शामकुमारकडून आणि मार्केट अँड मचमोर या यूट्यूब चॅनलकडून आपल्या सर्वांचे मी खूप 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 आभार व्यक्त करते. तर तेरा मेच्या दिवशी द्वारकादास शामकुमार यांच्याकडून पहिल्या एक्कावन्न महिला मतदारांसाठी एक्कावन्न कांजीवरम साड्या पुण्यातील सर्वच ब्रांचमध्ये फ्री वाटप करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर पहिल्या एक्कावन्न पुरुष मतदारांना रेमंडचे शर्ट पॅन्ट पीस या ठिकाणी पुण्यातील सर्वच ब्रांचमध्ये वाटप करण्यात आलेले आहेत. पुण्यातील ज्या काही चार ब्रांच आहेत, द्वारकादास शामकुमार चिंचवड शाखा असेल, द्वारकादास शामकुमार सिंहगड रोड शाखा असेल, द्वारकादास शामकुमार रविवार पेठ शाखा असेल किंवा मग द्वारकादास शामकुमार के के मार्केट शाखा असेल, या चारही शाखेमध्ये नागरिकांनी मतदान करून भरपूर या ठिकाणी गर्दी केलेली होती. छान त्यांच्या ऑफरला प्रतिसाद दिलेला आहे. तर खरंच द्वारकादास शामकुमारनी जी ऑफर ठेवलेली होती, दी जी जनजागृती मोहीम हाती घेतलेली होती, कौतुक करण्यासारखी आहे. तर अशाच ऑफर पुढे आपण घेऊन येत राहू.